आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या काठेगली सिग्नलकडून त्रिकोणी गार्डनकडे जाणाऱ्या रस्त्यावरून सुसाट जाणारी एक पोलीस दादाची कार थेट रस्त्यालगतच्या पावभाजीच्या दुकानात शिरली. गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास ही हा अपघात घडला. यावेळी कारच्या धडकेत सायकलस्वार अल्पवयीन मुलगी गंभीररित्या जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काठेगल्ली सिग्नलकडून त्रिकोणी गार्डन मार्गे तपोवन लिंक रोडच्या दिशेने एक पोलीस दादा त्यांच्या पत्नीसोबत कारमधून एम एच पंधरा ई बी शून्य आठशे बेचाळीस प्रवास करत होते. त्यांना अचानकपणे चक्करसारखा त्रास झाल्यामुळे त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले आणि कारने सुरुवातीला सायकलस्वार मुलीला धडक देत कार उजवीकडे असलेल्या दुकानात शिरली. पावभाजीच्या हातगाडीवर जाऊन धडकली, नंतर दुकानात शिरते. यामुळे सर्वत्र पळापळ होते. असा या अपघाताचा थराराचा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी टळली. रिकिना परवीन पंडित, वय सोळा, राहणार टाकळी रोड असे जखमी झालेल्या मुलीचे नाव असल्याचे भद्रकाली पोलिसांनी सांगितले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.